नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकरी कृषी मित्र या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना या योजनेबद्दल अपडेट आलेली आहे. तर ती अपडेट कुठली आहे ते मी तुम्हाला यामध्ये नवीन तुम्हाला पीक विमा भरत असताना तुम्हाला एक नवीन ऑप्शन आलेला आहे, तर तो कुठला ऑप्शन आहे तर ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्ही जर शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोच करा, जेणेकरून त्यांना त्या योजनेची म्हणजे त्यासाठी तुम्हाला कुठली अपडेट आलेली आहे, पीक विमा भरताना घ्यायची काळजी, तर ते तुम्हाला इथं सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा तुम्ही भरत असताना तुमचा फार्मर I D तुम्ही काढणं अत्यावश्यक आहे. तुम्ही जर फार्मर I D काढला आहे का नाही ते चेक करा. सर्वप्रथम तुम्ही जर काढला नसेल तर आपल्या जवळील C S C common service सेंटरशी संपर्क साधून तुम्ही तुमचा हा farmer I D, Kisan card, AgriStack Kisan card हा तुम्ही काढून घ्या. हा हा कुठल्याही प्रकारचं कार्ड वगैरे काही नसून तुम्हाला फक्त अकरा अंकीचा तुम्हाला त्यामध्ये नंबर मिळणार आहे. तो नंबर तुम्ही घेऊन तिथं तुम्हाला पीक विमा भरता येणार आहे. जर तुम्ही तो कार्ड जर काढला नसेल तर तुम्ही या योजनेपासून तुम्हाला पाच वर्ष ब्लॅकलिस्टला केलं जाईल. त्यानंतर तुम्हाला पाच वर्ष योजना तुम्हाला कुठल्याही योजनेचा लाभ तुम्हाला इथं मिळणार नाही आणि पीक विमा तुमचा अर्ज रिजेक्ट करण्यात येईल. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण प्रधानमंत्री फसल विमा योजना या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं C S C log in करायचं आहे. तर तुम्हाला अर्ज करत असताना किंवा सेल्फ तुम्ही असाल तर सेल्फ लॉग इन करून घ्या. इथं तुमचा C S C I D number, password इथं तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला C S C I D password टाकून घेतलेला आहे. तर तुम्हाला इथं स्टेट इथं निवडून घ्यायचं आहे. तुम्ही ज्या स्टेटमध्ये राहता त्या तो स्टेट तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. आपण महाराष्ट्र निवडूयात. महाराष्ट्र निवडल्यानंतर तुम्हाला खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस परत खाली चोवीस असं तारीख दाखवली जाईल. तर आपल्याला आता प्रधानमंत्री फसल विमा योजना दोन हजार पंचवीसचा खरीपाचा विमा भरायचा आहे, त्यामुळे आपण खाली सबमिट बटनावरती क्लिक करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला ॲप्लिकेशन अर्ज करायला दाखवलं जाईल. तर यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म इथं तुम्हाला भरायचा आहे. ॲप्लिकेशन करत असताना तुम्हाला इथं तुमचा ॲप्लिकेशन नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. इथं तुमचा I F C code असेल तर I F C code इथं टाकून घ्यायचा आहे. I F C code टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव, अकाउंट नंबर सगळं वगैरे टाकून घेतलं. घेतल्यानंतर तुम्हाला चेकआउट कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा फार्मर I D, तुमचा आधार कार्ड क्रमांक व्हेरीफाय केल्याबरोबरच तुमचं किसान कार्ड नंबर इथं तुम्हाला दाखवलं जाईल. हेच नवीन अपडेट आलेलं होतं. तर तुमचा किसान कार्ड जर तुम्ही काढला नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या आणि या योजनेचा तुम्ही लाभ घ्या. आणि त्यासाठी मित्रांनो, तुमचं किसान कार्ड काढल्यानंतर तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालाय का नाही तर तुम्हाला चार पाच सहा ऑप्शन दिसत आहेत. तर तुम्ही अर्ज करत असताना ॲप्लिकेशन फॉर्मवरती करायचं आहे. पेड ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही फॉर्म भरलेले तर पूर्ण टोटल अमाऊंट दाखवणार आहे. आणि अनपेड म्हणजे तुम्ही फक्त अर्ज भरलाय पण त्याची पावती पेमेंट करून पावती जर काढली नसेल तर ते अनपेडमध्ये दाखवेल. आणि रिव्हर्टेड ॲप्लिकेशन म्हणजे रिव्हर्ट तुमचा अर्ज अर्ज तुम्ही भरला, तुमची पावती निघाली, पण काही कारणास्तव त्रुटी आल्यामुळं कागदपत्र अपलोड न झाल्यामुळं इथं अर्ज रिव्हर्ट येईल. त्यानंतर तुम्ही कागदपत्र तुम्ही त्यांच्यापाशी नेऊन द्या, ते डॉक्युमेंट्स अपलोड करून पुढं फॉरवर्ड करतील. त्यानंतर अप्रुव्हल ॲप्लिकेशन. तर मित्रांनो, हा अप्रुव्हल ॲप्लिकेशन्स म्हणजे तुम्ही ऑनलाईन सर्व्हिस सेंटरची तुम्ही जाऊन अर्ज भरला, अर्ज भरल्यानंतर तो अर्ज अप्रुव्हल झाला का रिजेक्ट झाला ते इथं कळतं. आणि पुढं रिजेक्ट ॲप्लिकेशन, यात अप्रुव्हल आणि रिजेक्ट म्हणजे जे तुम्ही फॉर्म भरत असताना तुम्ही अर्ज भरला, भरल्यानंतर तुमची पावती आली, पावती आल्यानंतर तुमचं पेमेंट सगळं क्लिअर झाल्यानंतर तुमचा अर्ज वरनं अप्रुव्हल केला तर ते ॲप्लिकेशन अप्रुव्हलमध्ये येतं. आणि जर त्यांनी रिजेक्ट जर केलं तर वॉल तुमचा बॅलन्स हाय असा शेतकऱ्याच्या लाभार्थीच्या अकाउंटला डायरेक्ट पडतो. त्यामुळे रिजेक्ट पावती येऊन तुम्हाला ते पावती नंतर पेडमध्ये टाकावं लागेल आणि नंतर अप्रुव्हल त्याला द्यावं लागतं. तर मित्रांनो, अशा प्रकारचं तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा योजनाबद्दल तुम्हाला मी एक छोटीशी अपडेट दिली. या छोट्याशा अपडेटमध्ये तुमचं अत्यावश्यक म्हणजे तुम्हाला फार्मर I D तुमचं असणं अत्यावश्यक आहे. जर तुमचा फार्मर I D असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. तर मित्रांनो, आपण इथं थांबूयात.